ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात ॲक्सिडेंटचे रिक्रिएशन केल्यामुळे प्रतिमाच्या जीवाला पुन्हा एकदा धोका निर्माण होऊ शकतो अशी पूर्णाजीला भीती वाटत असते. त्यामुळे अश्विनला सायलीला फोन लावून तिथे काय चाललं आहे असं विचार म्हणते. दुसरीकडे सायलीने फोनवर अर्जुनला सांगितलेले असते की तुम्ही घरी लवकर या, प्रतिमा आत्यांबद्दल एक आनंदाची बातमी सांगायची आहे. हे ऐकताच arjun लगेचच घरी जायला निघतो, पण तितक्यात त्याला आठवतं की आपल्याला प्रियाच्या पायावरची जन्मखूण पाहायची आहे, पण प्रतिमाबाबतची आनंदाची बातमी आहे. हे शब्द ऐकताच प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. त्यामुळे ती स्वतःच्या पायातली काच काढते आणि अर्जुनला घरी चल म्हणून हट्ट करते. ते लोक घरी येतात. तितक्यात सायली, प्रतिमा आणि रविराज सुद्धा तिथे पोहोचलेले असतात. पूर्णाजी तिथे काय घडले असे वेगवेगळे प्रश्न विचारत असते. तितक्यात मागून पूर्णाई अशी हाक ऐकू येते. ती ऐकून आजीला अगदी भरून आलेलं असतं. प्रतिमा पुढे येते आणि पूर्णाजीला मिठी मारते. समोर चाललेला प्रकार पाहून प्रियाची तर अगदी घाबरगुंडी उडालेली असते. प्रतिमाचा आवाज पुन्हा आला म्हणजे आता आपल्याला नक्कीच जेलमध्ये जावं लागेल असं तिला वाटू लागतं. सगळेच सायलीचा प्रयोग यशस्वी झाला म्हणून तिचे कौतुक करत असतात. सायलीचा प्रयोग म्हणजे काय असा प्रश्न arjun, priya आणि चैतन्याला पडतो. priya जाब विचारायला जाते पण रविराज शांत करतात. घरी सगळेजण प्रतिमाला वाचा परत आली म्हणून खुश असतात. पूर्णाजी तर प्रतिमाला काय आठवतं याबद्दल विचारते. priya खूपच घाबरलेली असते. त्यानंतर सायली त्यांना झालेल्या ॲक्सिडेंटचे रिक्रिएशनबद्दल सांगते. यावर priya बोलते की मी गाडीत होते तेव्हा तिथे मी असली पाहिजे होते, तुम्ही मला न घेता हे नाटक कसं काय केलं. यावर रविराज तिला म्हणतो मी तुला फोन केलेला पण तुला कॉलेजमध्ये एक्स्ट्रा लेक्चर अटेंड करायचं होतं. हे ऐकून priya शांत बसते. त्यानंतर सगळे प्रतिमाला एक प्रश्न विचारू लागतात पण ती काहीच उत्तर देत नाही. तेव्हा सायली सगळ्यांना सांगते त्यांची वाचा परत आली असली तरी त्यांना काही आठवत नाहीये. हे ऐकून पुन्हा एकदा सगळ्यांना धक्का बसतो. मात्र priya खुश होते. तितक्यात डॉक्टर घरी येतात. त्या सगळ्यांना बोलतात की तुम्ही त्यांना एक एक भूतकाळातले प्रश्न विचारत राहिलात तर त्यांची प्रकृतीला योग्य ठरणार नाही. पण priya मात्र मुद्दाम मी tanvi आहे, मी तुला आठवली पाहिजे असा हट्ट करते आणि त्रास देते. प्रतिमा तिच्यापासून दूर पळण्याचा प्रयत्न करते पण तरीही priya तिला सोडत नाही. तिचा तो गोंधळ ऐकून प्रतिमाला चक्कर येते. घरातले सगळे घाबरतात पण अश्विन तिला तपासतो. काही काळजीचं कारण नाही असं सांगतो. थोडा वेळ arjun प्रतिमाला तिच्या रूममध्ये नेऊन सोडतो. धन्यवाद.